आज आपण इथं पाकातल्या रव्याची लाडूची रेसिपी बघणार आहे. आजपर्यंत तुम्ही अशी रेसिपी नक्कीच बघितली नसेल. लाडूच्या व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तयार झालेला एक लाडू आपण फोडून बघूया. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, अगदी सहज लाडू फुटत आहे. कुठेही लाडू अगदी चिपचिपीत झालेला नाही किंवा लाडू अगदी घट्ट दगडासारखा सुद्धा झालेला नाही किंवा शिऱ्यासारखा अगदी मऊ पण झालेला नाही. आपण तयार केलेला लाडू हा परफेक्ट झालेला आहे, त्याचा पाक परफेक्ट झालेला आहे हे कसं ओळखायचं, तर स्क्रीनवर ज्या पद्धतीने मी लाडू चुरून दाखवत आहे ना, तर रव्याचा एक एक कण सुद्धा तुम्हाला सुटा सुटा होत असलेला दिसत असेल. कुठेही लाडूमध्ये बारीक कडक खडे झालेले नाहीत किंवा मला फार ताकद लावून लाडूतले खडे सुद्धा फोडायला लागत नाहीये. इतका सुंदर पाक झालेला आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम. आता या लाडूला अप्रतिम हा शब्द सुद्धा खरं तर अपुरा आहे. इतका सुंदर, याच्या पलीकडे काही एक्स्ट्रा शब्द असेल ना तर तो शब्द या लाडूसाठी एकदम परफेक्ट लागू होईल. व्हिडिओमध्ये अगदी छोटे छोटे बारकावे सांगितले आहेत, ते जर तुम्ही फॉलो केलात ना तर अगदी तुमचे सुद्धा लाडू इतके सुंदर, इतके परफेक्ट बनतील याची खात्री. व्हिडिओला सुरुवात करूया. परफेक्ट लाडू होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. नंबर 1, लाडूसाठी नेहमी चिरोटे रवाच वापरायचा. इथं मी वजनी 450 ग्रॅम रवा घेतलेला आहे. यामध्ये मी 50 ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट वापरणार आहे, म्हणजे दोन्ही मिळून 500 ग्रॅम होतील. जर तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट वापरायचं नसेल तर पूर्ण अर्धा किलो किंवा 500 ग्रॅम रवा घेतला तरी चालेल. इथं मी 250 ml च्या कपानी 0.75 कप तूप घेतलेलं आहे. तूप पातळ करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. जर पाईपलाईनचा गॅस असेल तर वरच्या नॉबवरून थोडासा स्पीड कमी करावा. सगळे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. 0.75 कपातला थोडंसं तूप मी कढईमध्ये घातलेलं आहे आणि जो रवा आपण चाळून घेतला होता तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पेशन्स ठेवून अगदी मंद गॅसवर रवा आपल्याला भाजायचा आहे. स्क्रीनवर तुमचं लक्ष राहू दे तोपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी. नंबर 1, रवा मंद गॅसवर भाजल्यामुळं लाडूची चव खूपच छान येते. रवा भाजताना तुपात एक कण एक कण रव्याचा फुलला पाहिजे, म्हणून मी 1-2 टेबलस्पून तूप घालत आहे. या पूर्ण तुपापैकी आपल्याला 2 टेबलस्पून साधारण तूप शिल्लक राहणार आहे किंवा राहिलेलं आहे आणि उरलेलं तूप आपण यामध्ये वापरणार आहे. पण पूर्ण तूप रवा भाजताना एका वेळी न घालता थोडंसं तूप आपण नंतर ठेवणार आहे. ते तूप केव्हा वापरायचं आहे ते व्हिडिओमध्ये मी पुढे सांगेनच. रवा एकसारखा आपल्याला परतत राहायचा आहे. आता आपण 450 ग्राम रवा घेतला होता तर 500 ग्राम करण्यासाठी 50 ग्राम मी इथं डेसिकेटेड कोकोनट मोजून घेतलेला आहे. 50 ग्राम डेसिकेटेड कोकोनट म्हणजे कप वाईज जर मोजलं तर अर्धा कप शीग लावून भरून होतोय. खोबऱ्यामध्ये असे जाडसर कण असतात म्हणून त्याला मिक्सरमध्ये घालून पल्स मोडवर आपल्याला रव्याच्याच आकाराचं बारीक करायचं आहे. खूप फाईन पावडर करायची नाही, पण जसा आपला रवा आहे ना त्याच आकाराचं साधारण होईल असं आपल्याला बारीक करायचं आहे. ओलं खोबरं घातलं तर लाडू लवकर खराब होतो, पण डेसिकेटेड कोकोनट वापरलं तर लाडू 8 दिवस तरी अगदी छान राहतात. आपला रवा भाजत आलेला आहे हे ओळखायची खूण म्हणजे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, बारीक जाळी पडल्यासारखी किंवा रव्याला भेगा पडल्यासारख्या झालेल्या आहेत आणि रवा थोडासा लालसर किंवा ब्राउनिश गोल्डन रंगावर भाजून झालेला आहे. रवा भाजल्याची ही परफेक्ट खूण आहे. घरभर सगळा अगदी मंद सुगंध रव्याचा सुटलेला आहे. कंपेअर करण्यासाठी मी कच्चा रवा सुद्धा सोबत दाखवत आहे. रवा भाजून झाला की घरभर एक खूप छान वास येतो, त्यावरून ओळखावं की रवा भाजलेला आहे. रवा पूर्ण भाजून झाल्यानंतरच आपल्याला हे डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटातच घरभर खोबरं भाजण्याचा सुद्धा तुम्हाला वास यायला लागेल. खोबऱ्याचा वास यायला लागला की गॅस बंद करावा आणि एका स्टीलच्या बुट्टीमध्ये पूर्ण रवा आपल्याला काढायचा आहे. 3 कप रव्यासाठी 1.75 कप मी इथं साखर घेतलेली आहे. 250 ml च्या कपाने मी इथं साखर मोजून घेतलेली आहे. त्याच कपाने मी 1.5 कप इथं पाणी घालत आहे. आता पाक करायला पातेलं गॅसवर ठेवूया. मीडियम फ्लेमवर साखर पाणी विरघळून घ्यायचे आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून होईल इतकं दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर वरच्या बाजूला मळी तयार होते, ती अलगद चमच्याने बाजूला काढून टाकावी. मळी काढल्यामुळे पाक क्लीन होतो आणि लाडू दिसायला जास्त छान दिसतो. इथं पाकावरची मळी सगळी काढून झालेली आहे. रवा भाजण्यासाठी साधारण अर्धा कप मी इथं तूप वापरलेलं होतं. आता पाक कसा करायचा आहे ते बघूया. इथं मी 3 प्रकारे पाक कसा करायचा आहे हे दाखवलेलं आहे. प्लेटवर पाकाचा एक ड्रॉप टाकायचा. जर तो पसरला तर आपला पाक अजून तयार झालेला नाही असे ओळखावे. इथं मी तुम्हाला पाकाचे 2-3 ड्रॉप टाकून दाखवत आहे. सगळे ड्रॉप हे पसरत आहेत म्हणजे पाक आपला अजूनही व्यवस्थित आलेला नाही. आता पुढचा ड्रॉप पहा. जो ड्रॉप मी तिथं टाकलेला आहे तो जसाच्या तसा आहे, पसरलेला अजिबात नाही, म्हणजे आपला पाक आलेला आहे. पाक चेक करायची दुसरी पद्धत म्हणजे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे 2 बोटामध्ये एक तार येणे, म्हणजे इथं आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता पाक बिघडू नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप आहे ती इथंच आहे.
आपला पाक तयार झालेला आहे हे आपण आता दोन पद्धतीने चेक केलेलं आहे. पाक बघायची तिसरी पद्धत, हातात कॅमेरा पकडून शूट करता येत नव्हतं म्हणून तो व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी जोडलेला आहे. तयार झालेला पाक पुढे जाऊ नये म्हणून याच ठिकाणी आपण 3 टेबलस्पून तूप घालणार आहे. 3 टेबलस्पून का घालणार आहे तर 3 कप रवा घेतलेला आहे म्हणून 3 टेबलस्पून तूप घालणार आहे. पाकामध्ये तूप घातल्यामुळे पाक आता पुढे जाणार नाही. साधारण 2 टेबलस्पून तूप अजून शिल्लक आहे. आता पुढची एक महत्त्वाची टीप, नेहमी आपण पाकामध्ये रवा घालतो, आता तसं न करता रव्यामध्ये इथं पाक आणून घालणार आहे. असं का करायचं तर पाकाचं पातेलं हे गरम आहे, त्यामुळं पाक पुढे जाण्याची शक्यता असते आणि पातेल्यातून पाकच आपण जर बाजूला केला तर पाक पुढे जाण्याची, पाक चुकण्याची शक्यता शून्य राहते. 0.75 कप तुपातले 2 टेबलस्पून तूप शिल्लक राहिले आहे, ते आपल्याला लागलेले नाही. मग राहिलेल्या तुपातले 3 टेबलस्पून तूप आपण इथं पाकामध्ये घातलेले आहे, म्हणजे उरलेले अर्धा कप तूप आपण इथं रवा भाजण्यासाठी वापरलेले आहे. लाडू बांधायचं परफेक्ट टायमिंग कसं ओळखायचं याची माहिती सुद्धा या व्हिडिओच्या शेवटी मी दिलेली आहे. पाक गरम असतानाच आपण त्यामध्ये तूप घातलेलं आहे आणि गरम गरम पाकच आपल्याला यामध्ये ओतायचा आहे. गरम पाकामध्येच रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, गाठी राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. हे काम थोडेसे फास्ट करावे आणि लगेचच उलटणे क्लीन करून बाजूला काढून त्याच्यावर परात पालथी घालून ठेवावी. झाकलेली परात सारखी सारखी उघडून पाहू नये. अर्ध्या अर्ध्या तासाने पाहूया. परत एकदा रवा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि परत झाकण लावून परत ठेवून टाकायचा आहे. 1 ते 1.5 तासामध्ये लाडू बांधायला येतात. पाकात घातल्यानंतर आतापर्यंत साधारण 1.25 तास झालेला आहे. लाडूचे मिश्रण चमच्याने मोकळे करून घ्यायचे आहे. याचा एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवत आहे. अजून मिश्रण शिऱ्यासारखं दिसत आहे. जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लाडूचं मिश्रण अजून थोडंसं ओलसर आहे किंवा शिऱ्यासारखं झालेलं आहे. परत एकदा 10 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता 10 मिनिटांनी पाहूया. खरं तर मी हे डायरेक्ट सुद्धा तुम्हाला दाखवू शकले असते, पण आपल्याला लाडू बांधायची स्टेप कशी चेक करायची आहे हे दाखवण्यासाठी ह्या मधल्या सगळ्या स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. आता बऱ्यापैकी लाडूचं मिश्रण थोडंसं मोकळं झालेलं आहे.
2 टीस्पून वेलची पावडर घालून व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लाडूमध्ये जर काही गाठी झाल्या असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि त्याचा एक लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते. लाडू बांधताना सुद्धा मला हाताला जाणवत आहे की लाडूचं मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि स्क्रीनवर तुम्ही लाडू बघू शकता, एकदम परफेक्ट रिझल्ट. जर तुम्ही लाडूच्या ऑर्डर्स घेत असाल तर त्या द्यायच्या कशा हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओच्या शेवटी 3 प्रकारे पाक कसा चेक करायचा याचा सुद्धा एक छोटासा व्हिडिओ मी जोडलेला आहे.
इथं
दुसरा सुद्धा लाडू तयार झालेला आहे आणि स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. एक सांगू का, हा लाडू टेक्स्चर वाईज, रंग, चव सगळ्याच बाजूनी का अप्रतिम छान झालेला आहे ना. या लाडूचे तारीफ करण्यासाठी माझ्याकडे आज तरी शब्द नाहीयेत, कारण कुठलाच शब्द या लाडूसाठी आज परफेक्ट होणार नाहीये. इतका एक्सलंट चवीचा हा लाडू तयार झालेला आहे. या व्हिडिओमध्ये लाडू बांधायचं जे परफेक्ट टायमिंग आहे ना ते कसं ओळखायचं तेही मी आता सांगते. बऱ्याच वेळा आपण काय करतो की लाडू जरासा ओलसर आहे ना तेवढ्यात घाईनी भीतीने बांधून घेतो, तर तसं न करता स्क्रीनवर तुमचं लक्ष राहू दे. मी जेव्हा डाव्या हातातलं मिश्रण उजव्या हाताने पुढे सरकवत आहे ना ते सहज सरकतंय, अगदी रवाळ सरकतंय. इथं कुठेही शिऱ्यासारखं गोळा होऊन सरकत नाहीये. म्हणजे हेच परफेक्ट टायमिंग आहे आपलं लाडू बांधण्याचं. बरं, मग लाडूचं मिश्रण कोरडं आहे का, तर तसंही नाही. मी गोळा केलं तर त्याचा परत मूठ बनत आहे. म्हणजे हे लाडू बांधण्याचं एकदम परफेक्ट टायमिंग आहे. हे लाडू तोंडात ठेवले ना आपोआप विरघळतात, आपल्याला चावायची गरजच भासत नाही. इतके सुंदर, इतके सुंदर लाडू तयार होतात. या लाडूचं पॅकिंग कसं करायचं ते बघूया. एक्सक्लुसिव्ह चवीच्या लाडूचं एक्सक्लुसिव्हच पॅकिंग व्हायला पाहिजे. इथं मी पेपर कप घेतलेले आहेत आणि त्यामध्ये एक एक लाडू भरून घेतलेले आहेत. पॅकिंग करण्यासाठीचा घेतलेला बॉक्स असा ॲल्युमिनियम कोटिंग असलेला असावा, म्हणजे लाडूतले तूप बॉक्समध्ये खाली उतरत नाही. आणि तयार झालेला बॉक्स तुमच्या समोर आहे. जर कधी पाहुण्यांच्या घरी पण जायचं असेल ना तर असा बॉक्स घेऊन जावा, आपल्यालाच खूप छान वाटतंय. आता लाडूचा पाक 3 प्रकारे कसा चेक करायचा आहे ते बघूया. इथे साखर पाणी मिक्स करून एक चांगली उकळी काढून घेतलेली आहे. पाक येत आहे असं वाटत आहे, ही बारीक केलेली आहे.
फ्लेम.
एक तार तयार झाली की आपला एक तारी पाक तयार झालेला आहे असं समजायचं. उलटण्यावरचा थेंब पहा, एक थेंब खाली पडून परत ती तार वर जात आहे, म्हणजे इथं आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. हा झाला पहिला प्रकार. दुसऱ्या प्रकारामध्ये प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि प्लेटच्या तळाशी पहा, साखरेची गोळी एकत्र केली तर ती होत आहे, म्हणजे इथं सुद्धा आपला पाक हा व्यवस्थित परफेक्ट तयार झालेला आहे. आणि आता पाक बघण्याचा हा तिसरा प्रकार म्हणजे प्लेटवर एक थेंब पाक सोडायचा. ती गोळी जिथल्या तिथंच थांबली, पसरली नाही, याचा अर्थ आपला पाक परफेक्ट तयार झालेला आहे. अशा तऱ्हेने लाडूसाठी पाक तयार केल्यास लाडू अजिबात बिघडणार नाहीत किंवा लाडूवर अजिबात साखर जमणार नाही. इथं माझी पाकातल्या रव्याच्या लाडूची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया दिवाळी फराळाच्या अशाच एका हमखास आणि युनिक चवीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.